हा, अरे बाबा मला आवाज ऐका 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 का नाही आता ऐका, ते जे व्यवहार झालेत ऐका,
तोपर्यंत जर काय झालं त्याचा फटका जर नाही नाही सुट्टी सुट्टीमुळं सोमवार
हा नाही का झाले काय? सुट्टी ऐका ना बाबा, काय ऐकून घेत मला कळत नाहीये. मला त्या सगळ्यांचे स्टेटमेंट लागतील. जो व्यवहार झाला त्यांच्या समोर झाला ते सगळ्यांचे स्टेटमेंट लागतील. तो ठाण्याचा कोणतो पार्टनर आहे त्याचं पण स्टेटमेंट घ्यावं लागेल. त्यानंतर माझा रिपोर्ट तयार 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 करावा लागेल. तो मला कोर्टात त्याचं सबमिशन करावं लागेल. कोर्ट समोर जेव्हा बसेल त्यावर त्याची मला साईन घेऊन नंतर त्याची आपण जी काही हिअरिंग असेल त्या हिअरिंगच्या वेळेस आपल्याला ते भेटेल. तुम्ही फक्त घाई न करता, हे बघा, कोणती चिटकी वाजवली की ते समोर येणार आहे का? नाही होणार. तर मला फक्त ते वेळ द्या.
आता मागणी काय आमच्या इथं
अहो मला ऐका ना, मला त्याचा रिपोर्ट त्यांना द्यावा लागेल. तो तो ऐका, ते त्यांचे वेटरनरी जे डॉक्टर असतील त्या डॉक्टरची टीम येऊन बघेल. त्यानंतर मला सगळी ती व्यवस्था बघावी लागेल. चुकून होणार नाही. तुमचे एक दोन प्रतिनिधी या सगळ्यांचा फॉलोअपमध्ये राहू द्या. मी असं नाही सांगत आहे, मी सांगतोय ना, मी करतोय, पण ते चुटकी दाबवल्यावर ते होणार नाही. मला त्या सगळ्याचा सगळा आढावा घेऊन याआधी अशी कोणती घटना, ऐका, याआधी अशी कोणती घटना घडली आहे का, हा त्याचा कोणता प्रवास असतो, आपण कायद्यामध्ये कुठे चुकता कामा नाही. आणि आपण जर कुठे चुकलो त्याचा फायदा आरोपींना होता कामा नये, समजून घ्या. उद्या कोर्टाने जर नाकारलं आपल्या एखाद्या चुकीमुळे किंवा घाईमुळे, आपल्याला परवडणार आहे का? तुमच्या भावना किती असल्या की कोर्टाने जर नाकारलं तर परवडणार आहे का? नाही ना. फक्त मला तुम्ही वेळ द्या, आपण सर्व काही गोष्टी पेपरवर एकदम छान पद्धतीने करूयात आणि होईल कसा लवकरात लवकर देता येईल तर लवकरात लवकर तयार
पहिल्या पैसे तुमच्या ताब्यात घ्या, पहिल्या ताब्यात आम्हाला दोन दोन दिवस डेट द्या, दोन दिवस आम्हाला डेट द्या, पण पहिल्या ताब्यात तुमच्या.
मी अहो ते ते त्याची ते ते घेण्याची पण ऐका, ते ऐका, त्याला पण प्रोसेस आहे दादा. नाही ना, मी ऐका ऐका आज आज ऐका आज आज संध्याकाळ ती प्रोसेस पूर्ण व्हायला लागेल. मी आज ऐका मला, आज संध्याकाळ उद्या सकाळपर्यंत तो बैल आपल्या ताब्यात असेल, तिथे असेल किंवा शासकीय ठिकाणी कुठेही असेल तो आपण यस त्या ठिकाणी.
ते तुमच्या त्याच्या दारात नाही पाहिजे.
अहो ते एन सी बी वाल्यांचा तपास नाही, तो फक्त तपासासाठी किंवा तो भेटण्या आरोपी शोधण्यासाठी आपण घेतलेला आहे. मला ऑन पेपर तो जो वैभव आहे जे इथं आले होते, जो पिंटू आहे तो तो लागेल इथे. त्यानंतर ज्या ज्या दिवशी त्या ताईंना पैसे दिले गेले पाच लाख रुपये, त्या दिवशी कोण कोण उपस्थित होतं ते सगळ्यांना मला कोर्टासमोर घेऊन जावं लागेल दादा, की याच्यामध्ये व्यवहार पूर्ण झालेला नाही. ते जे पाच लाख रुपये आहेत ते ते ताईंकडे आहेत, ते कोर्टासमोर ते जमा करून त्याला द्यायचे आहेत का? अशा पद्धतीने आपल्याला ते सगळं करून ते पैसे परत देऊन आपल्याला ते जो काही सुंदर आहे तो आपल्या ताब्यामध्ये की आपल्याला घ्यावं लागेल. त्यामध्ये ऐका, त्यामध्ये कोर्ट ज्याप्रमाणे सांगेल त्याप्रमाणे मला पुढे जावं लागेल. अरे बघा, तुम्ही हो म्हटले किंवा नाही म्हटले असं मी समजून घेणार आहोत. का बघा, आता जर तुम्हाला वेगळ्या पंथाने घेऊन जायचं असेल, अरे बाबा ते सांगितलं ना, ऐका, नाही, ऐका, हे बघा, तुमच्यापैकी ऐका, एखादा तुमचा बघा, एखाद्याने लिडरशिप घ्या, दहा जणांच्या दहा वेगवेगळ्या निघतात, एक
ए, ऐका ना जरा.
करतो मी, करतो.
फक्त बैल तिथं ठेवण्यात यावा नाही, कोर्टाची प्रक्रिया करून बैल मग ते बैल त्या ठिकाणी आरोपीच्या
हो सरपंच, लेखी स्टेटमेंट घ्या.
Yes,
Hello.
मी बाय इव्हिनिंग बाय इव्हिनिंग प्रत्येक पूर्ण करतो.
हो सर,
मला फक्त वेळ द्या. बघा, आता तुम्ही जर एवढे सगळे माझ्याकडे तर मला ते करण्यासाठी तुम्ही प्लीज एक दोन दिवस थांबा.
लेखी घ्या, लेखी ह्यांच्याकडून, शाब्दिक नको आपल्याला.
बाकी सगळ्यांना
अध्यक्ष.
हे दोन मिनिटं ऐकून घ्या.
हो अध्यक्ष, रोहित सर.
जर हा बैल रेतचा आहे, त्याला कुठलाच माणूस एकटा केअरटेकर राहू शकत नाही, त्याला चार चार पाच पाच माणसं. जर कोर्टाच्या नियमाला ग्राह्य धरून या बैलाचा केअरटेकर जो माणूस आहे त्या माणसाच्या ताब्यात तो बैल दिला आणि तुमचा माणूस तिथं ठेवला, एक मिनिट, तुमचा माणूस तिथं ठेवला तर काय फरक पडेल?
नाही नाही आपण कोर्टाचा ऑर्डर दाखवला का? ते कोर्टासमोर ऐका, आपल्या ऐका, एक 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 ऍडव्होकेट आमच्या बाजूने असेल, आम्ही मांडणार, सरकार पक्ष असेल, तुम्हाला जर वाटत असेल की तुमचा एखादा वकील तिथं लावला गेला पाहिजे, तर तुमचा वकील तिथे लावा.